राष्ट्रवादीत पक्षप्रवेशाचा धडाका कायम. माणगावच्या माजी सरपंचासह बेकरेवाडीतील ग्रामस्थांचा राष्ट्रवादीत प्रवेश. माणगावच्या माजी सरपंच कल्पना जैतू पारधी यांच्यासह बेकरेवाडीतील अनेक ग्रामस्थांनी रविवारी कर्जत येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयात राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. नेरळ शहरातील मोहाचीवाडी, पायरमल आणि वाल्मिकीनगर येथील नागरिकांचाही पक्षप्रवेश सोहळा यावेळी झाला. माणगावतर्फे वरेडीच्या माजी सरपंच कल्पना पारधी, नामदेव निरगुडे, आलो निरगुडे, बुधाजी निरगुडे, गजानन पारधी, कैलास निरगुडे, किसन निरगुडे, पालू निरगुडे, बुधाजी पारधी, रमेश पारधी, हेमंत पारधी, सचिन पारधी, किसन पारधी, दत्ता पारधी, गोविंद पारधी, वाळकू पारधी, राजेश निरगुडे, अर्जुन निरगुडे, सुरेश निरगुडे, मंगेश निरगुडे, राम सांबरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
चिन्ह काय ते न बघता आपल्याला महायुतीचं काम करायचं आहे. आणि महायुतीमध्ये काम करत असताना अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे खरं आहे का आपल्याला आता आपल्यासमोर चिन्ह वेगळं असणार आहे, पण चिन्ह जरी वेगळं असलं तरी आपलं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच आहे, आपलं मत महायुतीलाच आहे, आपलं मत अजित दादांनाच आहे, आपलं मत आदरणीय तटकरे साहेबांनाच आहे. हे समजावून आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचं प्रामाणिकपणे काम करायचं आहे. कारण आपण बघितलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हटले की कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये रोजचा पक्षप्रवेश, विविध पक्षामधून आपल्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होतो, गावाच्या गावा आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, खालापूर तालुका असेल, कर्जत तालुका असेल, खोपोली शहर असेल, माथेरान असेल, नेरळसारखं मोठं शहर असेल, या सर्व शहरामध्ये आपल्या पक्षाची ताकद प्रामुख्याने अशोक शेठ मोठी आहे. आणि हे सर्व पक्षाला सुद्धा माहिती आहे, कारण जेव्हा निवडणूक येईल तेव्हा आपल्या पक्षाची ताकद आपण ज्यांना गरज आहे त्यांना त्यावेळी दाखवून देण्याचं काम करू. परंतु आज आपल्याला मात्र लोकसभेचं काम करत असताना महायुतीचं काम करायचं आहे. अनेक पक्षामधून आपल्यामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये आपण जर त्यांचा ओघ बघितला असेल तर विविध पक्षामधून आपल्यामध्ये युवक कार्यकर्ते येतात, महिला भगिनी येतात, प्रमुख कार्यकर्ते येतात, पण त्यांचा मान सन्मान राखण्याचं आपण सर्वजण काम करत असतो. आपल्या पक्षामध्ये आलेला माणूस कधी तुम्ही असं बघितलं नसेल का त्यांचा मान सन्मान राखला जात नाही. आज जर व्यासपीठ बघितलं तर आपण 25 वर्षापासून व्यासपीठ बघत होतो आणि आजचा व्यासपीठ बघितलं तर समाधानकारक व्यासपीठ मागतो.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.